काल दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी पोलीस स्टेशन मूल हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना मुखबीरद्वारे खबर मिळाली की बाजार चौक मूल येथील करण बोडखे हा आपले घरी व गोडाऊन मध्ये प्रतिबंधित नायलॉन मांजा बाळगून विक्री करीत आहे. अशी खात्रीशीर माहितीवरून करण नंदकिशोर बोडखे यांचे बाजार चौक मूल येथील गोडाऊनवर पंच व पोस्ट स्टाफ सह रेड करून नायलॉन मांजा एकूण त्रेचाळीस नग असा एकूण एकोणचाळीस हजार एकशे रुपयांचा मुद्देमाल पंचासमक्ष कारवाई करून जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन मूल येथे अपराध क्रमांक शून्य दोन दोन हजार पंचवीस कलम दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव बी एन एस दोन हजार तेवीस सह कलम पाच पंधरा पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्टार कार्यवाही पथक स पोलीस निरीक्षक बलराम झाडूकार, पोलीस उपनिरीक्षक संतोष निंभोरकर, पोलीस हवालदार नितीन साळवे, सुभाष कोहोकार, पोशी मिलिंद जांभुळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा, चंद्रपूर.